नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
त्या ठिकाणी जादूची झप्पी देऊन त्यांनी लोकांना नीट केलं. आम्हाला आठवतं, एक लंके साहेबाच्या प्रचाराची सभा चालली होती. आम्ही करंजीच्या पुढे आलो, तुमच्या इथं खाली घाटाच्या खाली गाव आहे, चांददेवी महालाच्या खाली रस्त्यावर मेहकरी, मेहकरीच्या तिथं त्या सभेत शिवसेनेचे गाडे साहेबांचे होते. आम्हाला मी त्या सभेत गेलो आणि मी थोडं बोललो आणि नंतर एक आजोबा, शहात्तर वर्षाचे आजोबा उठले आणि ते म्हणले की निलेश लंके खासदार होणार. मी म्हणलं, आजोबा तुम्हाला का वाटतंय? ते म्हणले, मी जे आज जिवंत आहे ते निलेश लंकेंच्या मुळे जिवंत आहे. मी म्हणलं, असं कसं? ते म्हणले, माझा मुलगा ज्या वेळेला करोना झाला माझ्या जवळ आला नाही, माझे नातवंड माझ्या जवळ आले नाही, त्यावेळेला निलेश लंकेने मला मिठी मारली आणि म्हणाले, आजोबा काळजी करू नका, तुम्हाला काही होणार नाही, मी तुमच्या सोबत. म्हणून आमचे हे मुन्ना भाई एमबीबीएस आणि ह्यांच्याकडे सर्किट, तिकडे मुन्ना भाई एमबीबीएस मध्ये एकच सर्किट होता, निलेश लंके साहेबाकडे सर्किटची टीम आहे. लंके साहेब सर्किटला म्हणले की सर्किट कोविड सेंटर तयार झालं पाहिजे, लगेच रातोरात कोविड सेंटर तयार होतंय. सर्किट जेवण चांगलं आलं पाहिजे, लगेच जेवण चांगलं येत आहे. म्हणजे ज्या वेळेला आम्ही त्यांच्या कोविड सेंटरमध्ये गेलो अमोल दादा लंके साहेबाच्या, तर आम्हाला देखील भीती वाटत होती. पण लंके साहेब काय ऐका ना, चला चला तुम्हाला काही होत नाही, आणि हाताला धरून कधी आपण कोविडच्या पेशंटच्या जवळ गेलो नाही, पण निलेश लंके साहेबांनी आम्हाला सगळ्या पेशंटकडे त्या ठिकाणी फिरवलं आणि नंतर आम्हाला कळलं की खरंच काही होत नाही. आम्ही गावाकडे जाऊन लंके साहेबांची प्रेरणा घेऊन छोटं का होईना कोविड सेंटर सुरू केलं. म्हणजे खऱ्या अर्थानं सामान्य माणसाची सेवा करणाऱ्या माणसाला तुम्ही त्या ठिकाणी खासदार केलंय आणि पैशाचा माज मोडलाय, आणि उद्या जे पत्र्याचे शेड मारतायत आणि दादागिरी करतायत त्यांचा विधानसभेत माज मोडायचा आहे, एवढंच या ठिकाणी ठरवा. मोडायचंय ना? एवढ्या कमी आवाजात कसा मोडणार आहे माज? तिकडे गद्दारांच्या कानठळ्या बसल्या पाहिजेत, आवाज जोरात निघला पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, जुल्म इतना बुरा नहीं जितनी बुरी तुम्हारी खामोशी है. बोलना सीख लो वरना पीढ़ियां गूंगी हो जाएगी. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा मोठा गुन्हेगार आहे. म्हणून तुमचा आवाज जरा जोरात निघाला पाहिजे. दहशत दादागिरी मुक्त नगर शहर करायचंय का? मग मी घोषणा देतो, हात वर करून घोषणा द्या. आपला हात वर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा, ज्याचा हात खाली आहे समजून घ्या, विरोधी पार्टीचा खबऱ्या आपलं काय चाललंय ऐकायला आलाय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, देश का नेता कैसा हो, जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो, जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो, अमोल दादा कोल्हे तुम आगे बढ़ो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद सर. आपल्या सर्वांचे खासदार अमोलजी कोल्हे, खासदार निलेशजी लंके या दोघांच्याही उपस्थितीमध्ये हा सन्मान केला जातोय. यानंतर नलिनी गायकवाड आणि राजळीताई यांच्या वतीनं खासदार अमोलजी कोल्हे यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. बर्वेताई या ठिकाणी, गायकवाडताई तसेच बर्वेताई आणि राजाईताई या तिघींच्या उपस्थितीमध्ये अमोलजी कोल्हे यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय.
महाराष्ट्र सरकारला घालवण्यासाठी.
यानंतर जायंट किलर खासदार नगर दक्षिणचे, ज्यांनी दिल्ली हलवली आणि दिल्लीला देखील काबीज केलं, असे डॉक्टर निलेशजी लंके या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतात. खासदार डॉक्टर निलेशजी लंके यांना विनंती आहे की आपण आपलं मनोगत या
आज या ठिकाणी शिवस्वराज्य यात्रा आणि यात्रा ज्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या पक्षाचे विचार, आदरणीय पवार साहेबांचे विचार प्रत्येक मतदारसंघामध्ये पोहोचवण्याचं काम केलं जातं आणि छत्रपती शिवरायांचे विचार प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम ज्या शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून केलं जातं आणि ती यात्रा ज्यांच्या संकल्पातून ही यात्रा सुरुवात झाली ते आपले पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंतजी पाटील साहेब आणि या यात्रा आणि यात्रेचे ब्रँड अँबॅसेडर आपल्या राष्ट्रवादी पक्षाचं भूषण आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब. आणि अमोलजी कोल्हे साहेब म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा विचार घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आणि आपल्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे जे चित्र बदललं ते डायरेक्ट शिवपुत्र संभाजी महाराज महानाट्याने चित्र बदललं. तोपर्यंत लोक पण म्हणायचे तळ्यात का मळ्यात. असे आपले सर्वांचे नेते अमोलजी कोल्हे, आपले दुसरे नेते आणि पवार साहेबांचे एकदम खास नेहमी पवार साहेबांचा विचार सोडून कधी त्यांच्या डोक्यात दुसरा विचार आला नाही असे अंकुश अण्णा काकडे यांनी आता या ठिकाणी आपले विचार मांडले. तर बऱ्याच वेळा सांगतो की त्यांचा पायगुण लय चांगला आहे, जिथं जात्यांना तिथं चित्रच बदलत. असे राष्ट्रवादी पक्षाचे युवक अध्यक्ष महबूबभाई शेख आता या ठिकाणी आल्यानंतर इथं पण चित्र बदलणार आहे. दुसरे आपले विद्यार्थीचे प्रदेशाध्यक्ष आणि आपल्या जिल्ह्याचं भूषणच म्हणता येईल, कारण ते श्रीगोंद्याचे असून पुण्यामध्ये जरी असलं तरी नाही श्रीगोंदेकर असे सुनीलजी गव्हाणे, पंडितजी कांबळे.